आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की लोकेशननुसार बायलीड्स कसे फिल्टर करू शकतो. सर्वप्रथम आपल्या IndiaMART सेलर पॅनेलवर लॉग इन करा. त्यानंतर डाव्या बाजूच्या टॅबमधून बायलीड टॅबवर क्लिक करा. येथे आपल्याला रेलेव्हंट लीड्स किंवा रिसंट लीड टॅबमध्ये लोकेशनचा फिल्टर मिळेल. या फिल्टरच्या मदतीने आपण हे चेक करू शकतो की कोणती सिटी, स्टेट किंवा कंट्री यामधील बायलीड्स आपल्याला दिसतात. जेव्हा तुम्ही लोकेशन बॉक्स बघाल, तर तिथे तुमची होम सिटी दिसेल. जसं या प्रकरणात इथे नोएडा दाखवलं जात आहे, तर आपण हे सिलेक्ट करून तुमच्या होम सिटीच्या सगळ्या बायलीड्स पाहू शकता. इथे आपले होम स्टेट देखील दाखविले जाते. जसे इथे होम स्टेट उत्तर प्रदेश आहे. आपण होम स्टेट किंवा त्याच्या नियरबाय स्टेटचा ऑप्शन निवडून बाय लीड्स पाहू शकता. असेच जर आपल्याला फॉरेन बाय लीड्स पाहायचे असतील, तर आपण येथूनच फिल्टर अप्लाय करून ते चेक करू शकता. जर आपल्याला कोणत्या विशिष्ट सिटीच्या, स्टेटच्या किंवा कंट्रीच्या बायलीड्स पाहायच्या असतील, तर सर्च बॉक्समध्ये त्या लोकेशनचे नाव टाकून तेथील बायलीड्स पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही लोकेशनच्या बायलीड्स फिल्टर करू शकता.